भारतीय परंपरा, सण, व्रत वैकल्य यांचे सृष्टीशी, निसर्गाशी अगदी घट्ट नाते आहे. जवळपास सर्व सणांमध्ये हे प्रकर्षाने दिसून येते. प्राचीन भारतीय परंपरेनुसार अनेक औषधी वनस्पतीचा समावेश दैनंदिन देवपूजेत केला जातो. विविध देवतांना प्रिय असणाऱ्या दुर्वा, बेल, तुळशी अशा अनेक वनौषधी आहेत. अनेक पुरातन मंदिरांमध्ये काही प्राचीन वृक्ष आहेत जे अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानले जातात. आपल्या सर्वांच्या परिचयाचे उदाहरण द्यायचे झाले तर आळंदी येथील ज्ञानोबा माऊलींच्या समाधी मंदिरातील प्राचीन अजान वृक्ष म्हणजे सुवर्ण पिंपळ हे होय. भारतीय परंपरेनुसार आपण वड, पिंपळ अशा अनेक वृक्षांची पूजाही वेगवेगळ्या निमित्ताने करत असतो. कार्तिक महिन्यात केली जाणारी आवळ्याच्या झाडाची पूजा आणि आवळी भोजन ही अशीच एक परंपरा. आता या सर्व परंपरा आपण जुनाट, कालबाह्य म्हणून टाकून दिल्या आहेत, पण खरे तर त्याच्याकडे वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिल्यास या परंपरा किती योग्य होत्या हे पटेल. आपले ऋषीमुनी हे थोर वनस्पती शास्त्रज्ञ होते याबद्दल मनात जराही शंका राहत नाही. आजच्या या व्हिडिओत आपण त्याविषयीच जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवळी भोजन म्हणजे काय, ते कसे करतात? आजच्या बहुसंख्य तरुण पिढीला आवळी भोजन म्हणजे काय हे फारसे माहित नाही, पण हा शब्द ऐकून प्रौढ आणि ज्येष्ठांच्या मनात मात्र नक्कीच त्यांच्या बालपणीच्या रम्य आठवणी जागृत झाल्या असतील. आवळ्याचे मुख्यतः दोन प्रकार आहेत, एक डोंगरी आवळा आणि दुसरं राय आवळा. यापैकी डोंगरी आवळा हा औषधी मानला जातो. या आवळ्याच्या झाडाच्या मुळात भगवान विष्णू, खोडात श्री ब्रह्मदेव आणि फांद्यांमध्ये भगवान शंकरांचा वास असतो असे मानले जाते. कार्तिक शुद्ध नवमीला आवळा नवमी साजरी केली जाते. या नवमीला कुष्मांड नवमी तसेच अक्षय नवमी असेही म्हणतात. या दिवशी आवळ्याच्या झाडाभोवतालचा परिसर स्वच्छ करून सडा सारवण केले जाते. तो परिसर रांगोळीने सुशोभित केला जातो. झाडाच्या चारही बाजूंना तुपाचे दिवे लावले जातात. झाडाची विधिवत पूजा करून गोडाचा नैवेद्य केला जातो. वट पौर्णिमेला जसा वडाच्या झाडाला धागा गुंडाळला जातो तसाच या दिवशी आवळ्याच्या झाडाला धागा गुंडाळला जातो. त्यानंतर भगवान विष्णूंचे पूजन केले जाते. आवळ्यावर वात लावून झाडाला ओवाळले जाते. खालील श्लोक म्हणून आवळ्याच्या वृक्षाची प्रार्थना केली जाते. अशा प्रकारे आवळ्याच्या झाडाकडे आपल्या पापांचा विनाश करण्याची, आरोग्य प्राप्तीची आणि सर्वांच्या रक्षणाची प्रार्थना केली जाते. नंतर झाडाखाली स्वयंपाक करून सामुदायिक भोजन केले जाते. या सोहळ्याला आवळी भोजन असे म्हणतात. यावेळी स्त्रिया, मुले विविध खेळही खेळतात. असे हे आवळे भोजन पुढे दशमीपासून पौर्णिमेपर्यंत केले जाते. यानंतर आवळा खाण्यास सुरुवात केली जाते. आवळी भोजनाचे धार्मिक महत्त्व आणि कथा जाणून घेऊया. आवळा नवमीच्या दिवशी केलेले पुण्य आणि दान अक्षय असते असे मानले जाते. प्राचीन काळी लक्ष्मी मातेने पृथ्वीवर हरी म्हणजे विष्णू आणि हर म्हणजे महादेव यांची उपासना केली. विष्णूंना प्रिय असलेली तुळस आणि शंकरांना प्रिय असलेला बेल या दोन्हीही औषधी गुणधर्म ज्याच्या ठाई एकटवलेले आहेत, अशा आवळ्याच्या झाडाखाली स्वहस्ते स्वयंपाक रांधून आवळ्यापासून बनवलेले विविध पदार्थ त्यांना खाऊ घातले. हा दिवस होता कार्तिक शुद्ध नवमीचा. हे पहिले आवळी भोजन असे म्हणावे लागेल. तेव्हापासून आवळी भोजनाची परंपरा सुरू झाली. दुसऱ्या एका कथेनुसार कुष्ठरोगाने ग्रासलेली एक स्त्री गंगा मातेला शरण गेली. गंगा मातेने तिला कार्तिक शुद्ध नवमीला आवळी भोजन करून आवळ्याचे सेवन करण्यास सांगितले. तिने तसे केल्यावर ती रोगमुक्त झाली, तसेच तिला पुत्र प्राप्तीही झाली. ब्रह्मदेवाने निर्माण केलेला पहिला वृक्ष म्हणजेच आवळा असे पद्मपुराणात तसेच स्कंद पुराणात सांगितले आहे. आवळ्याच्या संदर्भात अशा अनेक कथा वेगवेगळ्या पुराणांमध्ये सांगितलेल्या आहेत. देवांचे वैद्य अश्विनी कुमार यांनी महान ऋषी च्यवन यांच्यासाठी आवळ्यापासून च्यवनप्राश तयार केले. त्याच्या सेवनाने त्यांना चिरयौवन प्राप्त झाले. कार्तिक शुद्ध नवमी या दिवशी द्वापार युगाला सुरुवात झाली. भगवान विष्णूंनी याच दिवशी कुष्मांडक राक्षसाचा वध केला. या दिवशी आवळ्याच्या वृक्षाच्या सहवासात राहणे, त्याला प्रदक्षिणा घालणे, आवळ्याचे सेवन करणे, आवळ्याचे झाड लावणे अतिशय शुभ मानले जाते. इतर दिवशी केलेल्या दानापेक्षा या दिवशी केलेले दान अनेक पटीने लाभदायक असते असे मानले जाते. आरोग्याच्या दृष्टिकोनातून आवळा भोजनाचे महत्त्व आपण जाणून घेऊया. भारतीय आयुर्वेदानुसार आवळा हे फळ अतिशय महत्त्वाचे आहे. संस्कृतमध्ये आमलकी या नावाने ओळखले जाणारे हे फळ आरोग्यदृष्ट्या फारच महत्त्वाचे आहे. आवळ्याच्या वृक्षाला छात्री वृक्ष असेही म्हटले जाते. छात्री या संस्कृत शब्दाचा अर्थ आहे धारण करणारा, आपले धारण पोषण करणारा असा हा वृक्ष आहे. याच्या नियमित वापराने अनेक फायदे होतात. रोगप्रतिकार शक्ती तसेच पचनशक्ती वाढते. केसांचे मूळ मजबूत होऊन केसांची वाढ होते. आवळा श्वसन विकारावर गुणकारी आहे. दृष्टीसंबंधीच्या तक्रारींवर आवळ्याच्या सेवनाचे लाभ होऊ शकते. आवळ्याच्या सेवनाने अनिमिया दूर होऊ शकतो. आवळ्यातील अँटीऑक्सिडंट्समुळे डोळ्यांखालील काळी वर्तुळ, वृद्धत्वामुळे आपल्या चेहऱ्यावर पडलेल्या सुरकुत्या या सर्व समस्या दूर होतात. आवळ्याचे नियमित सेवन करणाऱ्याला निरोगी दीर्घ आयुष्य प्राप्त होते. च्यवनप्राश, त्रिफळा चूर्ण ही आवळ्यापासून बनवलेली औषधी बहुगुणी व आरोग्यदायी आहेत. ही यादी खरं तर खूप वाढवता येईल. आवळ्यामधील या औषधी गुणधर्मामुळेच आवळ्याला अमृतफळ असेही म्हणतात. या प्राचीन परंपरेचे जतन आणि संवर्धन करणे आवश्यक आहे. आजकाल आपण अनेक वेळा पिकनिक्स, गेट टुगेदर करत असतो. मग एक पिकनिक आवळी भोजनासाठी होऊन जाऊ देत काय? हो, पण एक पिकनिक पारंपरिक पद्धतीने करायची आहे बरं का. बहुमूल्य अशा आवळ्याच्या झाडाचे वृक्षारोपण, जतन, संवर्धन करून आपण या प्राचीन परंपरेला आधुनिक टच सुद्धा देऊ शकतो. यावर्षी कार्तिक शुद्ध नवमी म्हणजेच आवळा नवमी 10 नोव्हेंबर 2024 रोजी असून कार्तिक पौर्णिमा 15 नोव्हेंबर रोजी आहे. या कालावधीत आपण आवळी भोजन करू शकतो. तुमच्यापैकी किती जण आवळी भोजन करता? त्या दिवशी तुम्ही काय काय करता? तुमच्या लहानपणी तुम्ही कशा प्रकारे आवळी भोजन करत होता? हे सर्व कमेंटमध्ये तुम्ही लिहून पाठवू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्की कळवा. आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.